आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नाशिकमधून अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडली आहे. परराज्यातील अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग सुरू असताना दुर्दैवानं मोठा अपघात घडला. या अपघातात दुर्दैवानं एकाचा मृत्यू झालाय. चांदवड तालुक्यातील हरणूल टोल नाक्यावर राज्य उत्पादन शुल्क पथकाच्या गाडीला अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या कारनं कट मारल्यानं पथकाची स्कॉर्पिओ उलटली आहे. स्कॉर्पिओ उलटून या अपघातात वाहन चालक कैलास कसबे याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर पथकातील इतर इतर तीन कर्मचारी गंभीर जखमी असून त्यात दोन पोलिसांचा समावेश आहे. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा सव्वाशे किलोमीटरच्या पथकानं सिनेस्टाईल क्रेटा कारचा पाठलाग केला. या दरम्यान अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारनं पथकाच्या दोन कार उडवल्या असून त्यात एक सरकारी तर दुसरी खासगी कार आहे. घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक हे आपल्या फौज फाट्यासह पोहोचले असून अधिकचा तपास सुरू आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.